नमस्कार, मी अक्षय गोंजाळ, शिरूरतर्फे आळे माझे गाव. अतिशय हँडसम असा मूवी आपल्या योगेश सरांनी बनवलेला आहे. तर ग्रामीण भागातले असो किंवा शहरी भागातले असो, प्रत्येकाने ह्या मूवीमधून काहीतरी शिकण्यासारखं आहे. आणि जे आत्ताची मुलं आहेत, आईवडिलांना असं वाईट साईड बोलतात, समाजात हिडस फिडस करतात, तर त्यांनी पण याच्यातून अक्षरशः घेण्यासारखे काहीतरी. ही मूवी पाहिल्यानंतर आईची किंमत कळते आणि अक्षरशः माझ्याकडून सुद्धा काहीतरी चूक होत असेल, पण मी ती सुधारण्याचे 100% प्रयत्न करणार. आणि जे शेतकरी मुलं आहेत, अक्षरशः ज्यांचे लग्न होत नाही, त्यांनी स्वतःला कधीच एकटं समजू नका. त्यांनी अक्षरशः आहे ना, आपल्यापासून समाजातील जे दुर्बळ घटक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी प्रयत्न करायचे. आपलं आयुष्य काही काही सुसाईड करतात, आत्महत्या करतात, असं न करता काहीतरी असं दादांनी जी प्रेरणा दिली असं केलं पाहिजे. धन्यवाद दादा.